नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो तिढा आहे तो सुटता सुटेना आणि आता एस टी आरक्षणामध्ये बंजारा समाज सुद्धा अ, समावेश करावा अशी जी मागणी आहे ते करतायत. मात्र एस टी जे अ, आदिवासी समाज जे आहे ते मात्र या आरक्षणाला जे आहे ते विरोध करतायत. माझ्यासोबत अ, हनुमंत अ, मामिलवाड जे आहे ते आपल्यासोबत आहेत. अ, मला सांगा, तुम्ही एस टी समाजामध्ये जे आहेत बंजारा समाजाला विरोध करताय आरक्षणामध्ये येण्यासाठी, काय काय विरोध आहे, काय कारण आहे त्याचं?
सर नमस्कार. अ, मी हनुमंत अंगदराव मामेरवाड, आदिवासी कोळी माझ्या समाजाचा आहे आणि असा अन्याय आहे की आम्ही घटनेमध्ये असून सुद्धा सत्तर वर्षाच्या काळामध्ये आज अ, अशा पोटी अ, मतदानासाठी ह्याच्यासाठी आरक्षण जे की हैदराबाद गॅजेट जरांगे पाटलांना जे म्हणलेलं आहे त्या आधारित पूर्ण महाराष्ट्र पेटत आहेत. परंतु हैदराबाद गॅजेटमध्ये सगळ्या जाती आहेत, एस सी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, लिंग आहे, तर सगळ्या जातीला कुणबी हा शब्द आहे. परंतु जे आमदार लोकांनी जे पाठबळ देत आहेत ते आमदारावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आधी पहिली गोष्ट. कारण की बाबा जे तुम्ही त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी जे बोलता ते चुकीचं आहे. हे घटना बदलू शकतात का हे? नाही. आता आदिवासी पहिलं मराठा समाज झाला, जरांगे पाटलांना द्या म्हणला, शक्य आहे का? परंतु कुणबी हा महाराष्ट्रामध्ये हर स्टेटमध्ये आहे, परंतु मराठवाड्यामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा कुणबी प्रमाणपत्र आहे नाही म्हणून नाही. त्याच्यामुळे पुरा महाराष्ट्र गचाळ होतो या भर- या सरकारामुळं. ह्या जनतेला आमचं म्हणणं आहे की बाबा हे जे गचाळ राजकारण आहे तात्काळ ह्या सरकार बरखास्त झालं पाहिजे. दुसरा मुद्दा, आता आम्ही आदिवासी समाज आहे, सत्तर वर्ष झालं, आज मी आमच्या समाजावर एवढा अन्याय आहे की विचारच करू नये. जे आज तुषार राठोड मुखेडचे आमदार असतात त्या मतदारसंघामध्ये चाळीस हजार समाज आहे, त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र आम्हाला भेटत नाही आदिवासी लोकांना, वैधता भेटत नाही. तर हे आज तीन टक्के आरक्षणामध्ये लमानी वंजारी समाज असताना सुद्धा आज एसटी मध्ये वर्ग मागतात. आतापर्यंत हे नेते गेले होते कुठं? ज्यावेळेस तीन टक्के आरक्षण घेते वेळेस त्यावेळेस मान्य करायचे नव्हते. आज तीन टक्के असून एसटी मध्ये कसं मागतात? धनगर समाज ओबीसी मध्ये आहे, एसटी मध्ये मागतात. हे कोणतं डबल? म्हणजे हा महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण गचाळ करण्याचं काम चालू आहे देवेंद्र फडणवीसचं, हा बंद झालं पाहिजे. ज्यावेळेस जनता रस्त्यावर उतरणार शंभर टक्के आता मग हे संविधानाला काळिंबा फासण्याचं काम करत आहे का? संविधान बदलू शकतात का हे? आतापर्यंत झालं का अशा गोष्टी? आता का ह्या जातीचा मोर्चा निघाला, त्या जातीचा मोर्चा, बरं नेतृत्व करणारे ते, पाठीमध्ये येणारे आमदार ते इच्छेच, सत्तेमध्ये असतात पाठीमध्ये येणारे, मी काय मतलब आहे? घटनेमध्ये बदल होऊ शकते का? नाही. हे काय आहे? त्याबद्दल आम्हाला बंजारा समाज, धनगर समाज, मराठा समाज जे आहे ओबीसी एस टी वर जे अन्याय करते चुकीचं आहे सगळं.
त्याला जर या सरकारला जर आरक्षण द्यायचं असेल तर ते स्वतंत्र हे तयार करून देण्यात यावं आरक्षण. ह्या मूळ ओबीसीला न धक्का लावता, एसीला न धक्का लावता, एसटीला न धक्का लावता आरक्षण देण्यात यावं, आम्हाला खरं कळेल. कुठलेही आरक्षण देतो म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आज ओबीसी बांधवावर सुद्धा अन्याय एवढा होत आहे की आज ओबीसी प्रमाणपत्र निघालेत, ह्याचा आज कॅम्प करून प्रमाणपत्र चालू आहेत. पहिलेच्या ओबीसी लोकांना प्रमाणपत्र आहे का तसं? नाही. एसी लोकांना नाही, एसटी लोकांना नाही. एसटीचं आज मराठवाड्यामध्ये आठ जिल्ह्यामध्ये सतरा अठरा लाख लोकसंख्या आहे. ज्या ज्या आमदारांना पाठिंबा दिलेत त्याच्या मतदारसंघामध्ये चौकशी करा तुम्ही, तिथल्या लोकांना प्रमाणपत्र जात वैधता भेटत नाही. एस टी मध्ये कशी मागणी करतात, हे माझं म्हणणं आहे.
बरं, आता आदिवासी कोळी समाजाच्या वतीनं जे आहे, आता काय पुढची भूमिका असणार आहे या सगळ्या प्रकरणावरती?
लवकरच मंत्रालयावर धडक मोर्चा करणार आम्ही. ह्या सरकारला जाहीरपणे आवाहन करणार आम्ही की बाबा आदिवासी समाज हा स्वतंत्र होण्याच्या आधीपासून आहे, त्याच्यामध्ये घुसखोरी शक्यच नाही. तुम्ही जे स्वतःच्या स्वार्थासाठी मतदानासाठी जे काम करत आहे ते आम्ही चालून खपून घेणार नाही. सत्तेमध्ये आणण्याचा आमचा वाटा आहे, ते तुम्हाला सत्तेच्या बाहेर काढण्याची आमची ताकद आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये तुमच्यावर हल्ला सुद्धा झाला, काय कशामुळे तो हल्ला करण्यात आला आणि कोण त्याचा काही
हा, मी जात पडताळणी समिती संभाजीनगर किनवट या ठिकाणी, कारण का त्या कमिटीमध्ये आमच्या आदिवासी लोकांना वारंवार त्रास होत असल्यामुळे आम्ही चौकशी केली बा कोण कोण जातीचे दाखले काढलेत. त्याच्यामध्ये फुलारी आडनाव निघाला. फुलारी किसनराव अरविंद किसनराव फुलारी हे संचय. मी फुलारी ह्या एस टी मध्ये कुठंच आडनाव नाही महाराष्ट्रात. मी चौकशी केली तर मग चौकशी केल्यानंतर निघाला जळकोट या ठिकाणचा, तो गुरव जातीचा आहे, तो आर टी ओ भाऊ डेप्युटी इंजिनियर आहे आणि त्याची बहीण कळंबला लेक्चर आहे. तर मी चौकशी केल्यानंतर तक्रार दिल्यानंतर माझी सुनावणी होती. सुनावणीच्या आदल्या दिवशी माझ्यावर हल्ला झाला. latur येथे पार्वती मंगलकार्याच्या बाजूला या ठिकाणी हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतर त्याला चौकशी केल्यानंतर व्हॅलिडिटी मी स्वतः रद्द केलो. तीनशे अठराशे आठ तीनशे ते गुन्हा दाखल झाला. सस्पेंड होऊन सुद्धा ह्याचा पाठपुरावा चालू असता ह्या शासनानं अजून त्याला नोकरीवर जॉईनिंग केलं रत्नागिरी ह्या ठिकाणी.
बरं, कोण होता हल्ले करणारे लोक? तुमच्यावर जे हल्ला केला, जीव घेणार का हल्ला केला तुमच्यावर, कोण होते?
अरविंद किसनराव फुलारी हा आर टी ओ सोलापूरला होता. त्याची चौकशी लावल्यामुळं ह्याच्या कशा आरी न गेल्यामुळं त्यानं माझ्यावर हल्ला केला, राजकीय दबाव हाती धरून आणि तसंच विवेकानंद पोलीस स्टेशनचे पी आयला हाताला धरून मला तीन महिने लागले गुन्हा दाखल करा त्याच्या विरोधात.
बरं, आता आदिवासी कोळी समाजाची काय मागणी आहे आता पुढची?
आता कारण का आम्ही घटनेमध्ये आहे, बाबासाहेबांच्या ज्या घटनेनं आम्हाला आरक्षण दिलेलं आहे आणि भारत स्वतंत्र होण्याच्या आधीपासून आम्ही आदिवासी बांधव आहोत. असतावेळेस सुद्धा आम्हाला अशी परिस्थिती आहे की जातीचा दाखला माहीत नाही, घरकुल योजना नाही आणि मतदानाच्या वेळेस आमची लोकसंख्या आहे, परंतु जे सवलती शासनाचे आहेत आमच्या बांधवापर्यंत आजही पोहोचत नाहीत. ज्या ज्या आमदारांना पाठिंबा दिला त्या जिल्ह्यात त्या तालुक्यामध्ये जाऊन पहा, त्या ठिकाणी तीस हजार चाळीस हजार वोटिंग असताना सुद्धा त्यांना बोलत नाहीत. परंतु आज आमदार लोक सगळ्या जातीला, उदाहरण ओपन मराठा समाजाला, लमानी समाजाला, धनगर समाजाला की पाठिंबा देतात फक्त त्याच्या मतदानासाठी. आमचं म्हणणं आहे की आमदाराला आम्ही शंभर टक्के पाडू, आमची ताकद दाखवून देऊ. आमचे लोकसंख्या कमी, आमचा समाज सुधारला नाही, पण त्याला पाडायची ताकद आमच्यामध्ये आहे. जे आरक्षण आम्ही तर घुसून देणार नाही, कारण का आमचा धडक मोर्चा काल परवा चालता, लक्की जाधव साहेब म्हणून आमचे कोळी समाजाचे नेते, त्यांनी मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांना त्याच्यावर प्रतिउत्तर पूर्णपणे दिलेलं नाही, त्यामुळे अजून लवकरात लवकर मंत्रिमंडळावर धडक मोर्चा करणार आम्ही.
बरं, तुम्ही असंही म्हणताय की ब- ज्या लोकांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांचा एक कॅम्प घ्यावा आणि त्यानुसार सगळ्यांना जे कागदपत्र आहे ते द्यावं, असं काय म्हणजे?
माझं म्हणणं आहे की बाबा या सरकारनं जे चुकीची भूमिका मांडली की बाबा एखादी कुणबी नोंद भेटली तर कॅम्प घेऊन सगळ्यांना प्रमाणपत्र द्या, तर माझं म्हणणं आहे की S C S T O B C जे पहिलं घटने ह्याच्यामध्ये आरक्षणामध्ये आहेत त्याची हाल किती आहे त्याची जाणीव करण्यात यावं. कारण का कोणताही समाज S C S T O B C त्यांना प्रमाणपत्रासाठी किती वेळ लागला आहे. आज तुम्ही मतदानासाठी स्वार्थासाठी की कॅम्प घेऊन लगेच प्रमाणपत्र इश्यू करायला, आज एस सीचं ओबीसीचं एस टीचं प्रमाणपत्र भेटते का हे कळवा. त्याच्यामुळं तुम्ही जे मॅनपॉवर गैरवापर करत आहोत आणि तुमच्या मनात आलं ते आरक्षण ओबीसी लोकांना सुद्धा धक्का लागत आहे तुमच्यामुळं, ते चुकीचं काम आहे, थांबलं पाहिजे तात्काळ.
एकूण जर पाहिलं या प्रकरणामध्ये जे आहे ते आदिवासी समाज जो म्हणतोय की अ, बंजारा समाजाला एस टी मधून जे आहे ते आरक्षण मिळू नये आणि किंवा त्यांना आरक्षण दिलं नाही पाहिजे असं त्यांचं एक म्हणणं आहे. आणि जर समजा अशी जर काही अ, तयारी जर सुरू झाली की एस अ, बंजारा समाजाला एस टी मधून आरक्षण देण्याची, त्यावेळेस आदिवासी कोळी समाजाच्या वतीनं जे आहे ते मंत्रालयावर मोर्चा सुद्धा काढला जाणार आहे असं ते म्हणतात. सुनील कांबळे, लातूर वार्ता, latur.